अवचितवाडी.
तू अजिबात माझ्या घरात आहे ना थांबायचं नाही. एक टाइम
घरात राहायचं नाही म्हणजे हा, तुमचं घर आहे का माझं घर आहे ते? हा
कोणाचं तो मानलं, तो नाव केलं, माझ्या बापाची जागा मी बांधली.
वाजवत गाजवत मला लग्न करून आणलंय माहितीये का? आलं लगे हे करायला.
कोणी लग्न कोणी
हा, कुणी आणलं म्हणजे तुम्ही आलता की माझ्या घरी पुरगी द्या पुरगी द्या म्हणून.
हा का तोंडे? अरे तू मला आली, मला तुझ्या बापाला त्यांना लिहिले पसंत झाली तू, चल निघ.
ए ए झाल्या, अरे रस्त्यावर कुठं भांडणं करतो येडा करून.
सांगा जरा समजून सांगा तुमच्या मित्राला.
श्याम्या पांढऱ्या आणि पालीच्या नवरा बायकोचे भांडणं चालले, तुला काय गरज आहे रे आमच्या मध्ये पडायची?
ए मित्र म्हणून सांगतोय चांगलं तुला, नको भांडू, गावात लोक पाहतेत सगळे.
कोण तू मित्र म्हणून सांगतो? अरे ही लय ही लय काळी तोंडाची आहे. अरे लय खवटी ही माझ्या घरात नाही पाहिजे श्याम्या. मी हिला ना
ए, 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 मारू नको ना भाऊ, हे येडा आहे का काय तू? कुशाला मारतो तिला तू?
असलंच आहे हो या काळा नागोबा नुसता पिऊन डुलत असतो.
पिऊन
झालं मावशी, काय चाललंय आरडाओरडा? काय तिच्या हात करताय आरडाओरडा?
आरडाओरडा दिसला तुला?
मग काय चालू होतंय?
भांडणं चाललेत.
अहो भांडणं त्याला काय आरडाओरडा म्हणतात? सगळ्या गावातले लोक बघू राहिले ते बघा तिकडं.
मला भाकर कोण लोकांची बायको, माय बायको, मी हिला ठेवणार नाही.
तुमची बायको मग घरात जाऊन मग भांडणं करा असं रस्त्यावर का?
ए मला समजून सांगू नको बरं का Sugandha, तू जाल्याला समजून सांगत तू.
पिणाऱ्या माणसाला कळतं का?
येडा नको करू असं.
हा, हे तर असलं ना हेळ एक दिवशी मीच नरडीचा घोट
मी
अरे काय चाललंय?
मारतो, मार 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 ना मला,
इतक्या डबे मारतच असती. तू काय घेताय?
बाई,
तू तोंड बंद कर ना तुझा.
थांबू नको तू अजिबात.
काय मी काय तोंड बंद करू? हा?
थोबाड पण त्या खापराचा असेल फुटला असेल, तुम्ही काय हो?
अरे ते प्यायलेला आहे,
दारू पिऊन तमाशा लावला?
मला मला सांगायचं नाही कोणी, मी ठेवणार नाही क्षणभर.
आणि जसं लग्न झालंय तसं ह्यो माणूस दारू पितो. ह्याला भाकरी खायला घालू घालू मी वाळून चालली, माझ्या अंगी सुद्धा लाग नाही.
आणि मी पैलवान झालो, हाताने उचलून फेकितोय बघा.
हा.
अरे काय तमाशा लावला, लोक फाऊ राहिले ना.
कोण
हा, आणि ते वहिनी उड चाललं पिशी देऊन.
चालले ती तिच्या घरी, तुला काय करायचंय?
आणा इथलं ते पिशी. काय उडत चालली घरी तमाशा लाव.
पिशवी इकडं जर तुझी पिशवी का रे? मला मला लागत शिकायला मला
त्याला कुठं मारू राहिले? हा, झालं भाऊ, जा आता.
ऐका, या माणसाला काय,
नवरा बायको मध्ये पडतो काय? हा ढकलू नको मला,
त्याला कुठं मारू राहिले?
ते आपल्याला मारेल Sugandha.
अहो ते पोरग कसलं कुणाचं आहे आणि तुम्ही त्याला का मारताय?
चल बाबा आपले ऐका नाही काय
तू चालू नका.
ए बाबा तू
चल चल लगेच चालती अशी, चल नेक्स्ट.
परत दाराला जरी आलो ना तरी मी येत नसती नांदायला.
नको सहा सहा वर्ष राहिले पाठ्यवानी.
हा, आता भीक मागा आला तरी माझ्या दारात. हा बघते केसच ठोकते तुमच्यावर.
हा ठोक. हा हा माग बघू नको, चल नेक्स्ट. परत जर बघितले ना तुला ठेशीच ते परत आलं तू सांग मग. हा चल मला लागली शिकायला पिस्तूल.
ए अरे कुठं चालली, कुठं चालली तू?
चालली आबा मी माहेराला.
का म्हणून?
कमून म्हणजे माझ्या नवऱ्याने मला कुत्र्यावानी मारले माहितीये रोडला सगळ्यांसमोर.
का मारलं? काय तू चूक केली का?
मी काय चूक करणार आहे?
मग?
गपगुणाने स्वयंपाक बनवला होता, चांगलं जेवाय बसलो होतो, ल- लागलं खुसपाट काढाय, पिऊन आल्यावरती मला काय काय बोलायला लागलं, मग मी कशी सुट्टी देऊ? आ?
अरे पिऊन म्हणजे ते काही एवढा पिऊन आला काय तुला मारायला म्हणून? तू काही नको सांगत जाऊ त्याच्याबद्दल.
म्हणजे माझा विश्वास नाही ना तुमचा, मला घराबाहेर काढलं. हे बघा माझे कपडे. आणि मला म्हणलं आताच्या आता मारायला जा, मा- माझ्यात राहायचं नाही, तू नागी नाहीस.
अरे बापरे, हे बघ, नवरा बायकोत भांडण होत असतं. तो आज पेलाय समजा, अजून ते श्यामेच्या ह्याच्याने अजून पेला असन, पण ऐकून घे ऐकून घे, संसार असा एवढा गरम डोक्याने नाही चालत. आलं ध्यानात? चल होय घरी.
आवा श्यामभाऊजी आले होते, Sugandha ताई आलत्या सोडवायला, त्या दिग्याला तर कुत्र्याने मारलंय माहितीये का त्यांनी?
अरे तू जर माहेरी गेली तर घरचे काय म्हणतील तुझे? दोन चार दिवस थांब, जरा गार होऊ दे, मग बघू आपण. मी सांगतो त्या.
नाही, केसच करती, केस करती.
अरे केस बीस नको करू.
हा, कुत्र्यावनी चिचू द्या जरा, त्याच्यावर ना अक्कल येईल.
अरे अरे नाही नाही, लोक तर ह्याच्यावर टपलेले असतात, असं नको करू. तू जरा शांत डोक्यान घे. चल घरी, चल माझ्या घरी चल. अरे चल.
नाही, मला जायचंच आहे.
सगळं गाव धुंडून जमलोय. ती ना Sugandha लय याची, Sugandhaच्या घरी असायला बसली ती. बघतोच मी Sugandha. Sugandha
काय हो जालू भाऊजी,
कुठं आहे माय बायको?
तर मला काय माहिती?
काय माहित माझी, तू तिला घेऊन आली नाही इकडं,
अयो, मी कधी तुमच्या बायकोला आणलं इकडं?
म्हणजे आणून जे आणून उलटून पडली का तू आता?
ओ तुम्ही का डोक्यावर बिक्यावर पडलेले का हो? तुमची बायको माझी तर कशाला घेऊन येईल?
दरवेळेस लपी ती माय बायको, तुला काय लोकांच्या बायका लपवायला काय वाटत का नाही? लाज शरम आहे का नाही थोडीफार?
जरा लाज शरम नीट बोला जरा, तोंड सांभाळून बोला जा. माझ्या घरात जाऊन बघा तुमची बायको आहे का? तुमचं घर सोडून ती माझी तर कशाला घेऊन येईन मी तिला?
मी कशाला उचकुतोय घर, तिला बोलाव चल. रुपये कोण नाहीये
नाही, ती माझ्या घरामध्ये, तुमची बायको माझ्या घरात नाहीये.
दरवेळेस तशी करते राव. ते खालच्या काय मामाची बायको तू एकदा लपवून ठेवली, तू फाशीला चालला तवा सोडीस.
हो कोणतं काही बी बडबड नका करत जाऊ. ती त्यांचे भांडणार होते म्हणून आली होती इथं. तुम्ही निघा बरं तुमच्या घरी, तुमची बायको नाही इथं.
गोडी सांग बर का Sugandha.
ऐका ना जालू भाऊजी, शपथ घेऊन सांगते, तुमची बायको माझ्या इथं नाहीये.
आला मग श्याम्याने लपिले काय ना माय बायको.
जाऊन विचारा. आपण नाही धडावर गावभर चिंध्या, काही खरं नाही.
हम्म वा <laughs> लप्यो लप्यो माया बायकोला चांगलं लॉकर मध्ये लप्यो.
ऐ ऐ ऐ ऐ काय लपेव कोणाला?
कोणाला म्हणजे माया बायकोला. आता हे चालू केले का श्याम्या तो बायको लोकाच्या लपायच्या?
येडा झाला का काय? मग आमच्या समोर तो बायकोला तो हाकलून दिला गावाच्या बाहेर, आणि आमचं काय नाव घेतो तू आता?
मी दिले हाकलून, पण माझ्या डोळ्यावर जेव्हा झापड आली ना तेव्हा तू तू तिला घेऊन आला इकडे.
ए भो, तुझी बायको मी कुठून देऊ?
चल बायको ती तुला पिली.
अरे नाही भो, मी नाही लपिली. मला काय करत तुझी बायको लपून माझ्या घरात सांग बरं.
एक दिवस नव्हती का आम्ही तुझी बायको माया घरी लपिली होती, त्याचा बदला घेत असेल आम्ही. हसू नको, मनातली मनात गोदगली होत्या माय बायको सांग.
ए भो, ए येडवण करू नको. तो लपिला शिनमाय बायको, पण मी तसा नाही तुला सांगतो. मी अजिबात तुझ्या बायको इकडे आणले तो टिकेला माझ्या समोर आणला, आम्ही लगेच निघून आलो भाऊ. तुला काय भरोसा, एक तुला माझ्यावर पडला असता, त्याच्यामुळे मी तुझ्या बायकोला बोललो बी नाही आणि आणलं बी नाही इकडे, तुला सांगतो.
श्याम्या मी तुला चांगलं ओळखितोय, तू वरून गोरा असला ना आतून बी तेवढा काळा आहेस.
सांग राव दिना राव, मला लय भूक लागली, नेऊ देईन तिला घरी.
तुला सांगतो हात जोडतो भोतोय पुढे मी, तू इथून जाय, तुझी बायको काय इथं नाही, तिकडे कुठे गेली असेल तिकडे शोध येऊ, नाही तर तिकडे जाऊ दे. तुला नको तशी बी नकोच होती ना तुला, तिला गावाच्या बाहेर काढूनच दिली ना तू, मग काय परत ये तिचे बघायला वाटतो इकडं.
असं ना नाही द्यायची माई बायको Sugandha ला तुला सोडित नाही बघ. जाल्या आणि जाल्या केसच करतो तुमच्यावर. माझी बायको लपित नाही का तुम्ही दोघ जण, तुमच्या दोघांनी ना तुम्ही ना लपून ठेवलेली, तुम्हाला ना बघा खडीच फोडायला पाठवतो गाडी मी, केसच करतो तुमच्या दोघांवर, सोडणार नाही.
अय अय भाऊ, अरे आम्ही अरे आम्ही केलंय काय पण? अय अरे तू येडा झाला का काय? तू ऐक ना.
येड्या नाही मी डायरेक्ट ना
अय अय भाऊ, अरे तू काय, तुला काही कळतं काय? पोलीस स्टेशनला काय जाणार करणार जाऊन?
काय करणार रे? अरे तुम्ही ना आमच्या दोघांच्या मध्ये ढवळाढवळी करता, माझ्या बायकोला फुगून तुम्ही नाही का आमच्या भांडण लावून देता. Sugandha तू वा
येडा झाला काय? आम्ही मिठायला आलतो मग अशी, तू भांडण उलट तुला म्हणत होतो शांत राहा, राव राहू दे घरी, ती लक्ष्मी आहे तुझी, तुला एवढं सांगितलं तुला काय पेला काय ध्यानात राहिलं नाही की तुया?
हा लक्ष्मी लक्ष्मी म्हणतो चांगलं आमच्या दोघांची झांगड पकड लावून देतो नाही का तू आणि Sugandha ला. तू आहे ना डायरेक्ट आता पोलीस स्टेशनला भेट, डायरेक्ट तुम्हाला खडी फोडायला लावतो दोघांना.
येडा झाला का काय? ए जा अरे ऐक ना, आईला डोक्याला वैताग झाला भाऊ, नुसतं डोक्याला वैताग झाला माझा नुसता. काय रे जायला खरं पोलीस स्टेशन गेला ना तर मला तर खरीच फोडायला जावं लागेल, मग काय करू काय करा.
अ, दमाने काय चाललंय रस्त्यावर? काय दिसाना काय तुम्हाला?
तू आला ना मधी समोरून मला.
काय पण एवढ्या दंदाने थोडं चाललंय.
अरे गणगण डोक्याला वैताग झाला, वैताग डिग्या.
काय आलं?
अरे त्याच्या आल्या त्याची बायकोची भांडणं झाली मग आपण नव्हतो का? हा तुला तर खरंच हाणलं होतं त्यांनी.
अहो मारता मारता वाचलंय भोट नका विषय.
अरे पण ते जाऊ दे, तू आला परत माझ्याकडे दारू उतरलो आणि मला म्हणतो माझी बायको द्या. आता मी कुठून त्याची बायको देऊ सांग बरं मला तू?
मला काय माहित आता.
आता त्याची बायको गेली पोहून ते नाही तुम्ही घरात लपून ठेवली, आणि तो गेला पोलीस केस करायला सुगंधावर मायावर, तो म्हणला तुम्हीच घरात लपून ठेवली बायको महिना आमच्या भांडणं लावत तुम्ही. आता किती कुठं झाला सांग बरं, ज्ञान ज्ञान तर खडी फोडायला जायची बाळी आली बाई. आईला वाईट आला, पण विश्वास त्याची कुठं आपण असं आहे ना, ती कुठे गेली कुठं नाही.
अरे तोटाना
हे तुला दिसली का रे कुठं?
मला नाही भाऊ,
हे यार सांगणार राव, पाहिली असली तर राव.
कोणाला साधणार तर नाही ना.
नाही नाही मी काय सांगू कोणाला?
आपल्या आपल्या तर तिला आहे ना, मी आबा तिथं पाहिजे एवढं.
हा आला बाबा त्याची आईच्या गावा.
हा फक्त माझं नाव एवढं आलं नाही पाहिजे.
नाही तू काळजी नको करू, तू जाय आता.
हा.
आबाच्या तिथं म्हणलं आता पहिले जाल्याला शोधावं लागन. आईला कुठं पावराव या जाल्याला आता सापडा म्हणजे बरा होईल, नाही त्याच्या आईला पोलीस स्टेशनला जायचा येतो.
कुठे जाणार आहे का थोडी जाऊन जाऊन एक दिवस काय ना सापड
जाल्या थांब, जाल्या थांब ना. ए भाऊ,
कम कुत्र्यावानी पळतो.
अरे भाऊ पाहायलाच लावलंस तो मला.
काय सांग काय
पोलीस स्टेशनला नको जाऊ तू.
गेलती गाडी आहे ना आता तुला लाल वेळेस.
ए येडा झाला की ती गाडी थांबव तिकडे, तुझी बायको सापडली
कुठं
ते आपले आबा नाही का त्यांच्या घरी.
कोण आपला आबा त्याने चालू केलंय का आता काळपाड
हा नाव नको सांगू माझं, तू कळलं ना? तू गपचीप जाय आणि त्या आबाच्या घरात आई ती लपलेली, तुपलं तू बघून घ्या.
आहे ना, चालते.
हा आणि ते पोलिसाला सांगाय भाऊ.
गेलं नव्हतं, घेवा घातले होते.
हा आईला.
आबा ओ आबा
काय रे काय
काढा माय बायको बाहेर.
काढा माझी बायको बायको बाहेर. काय काय खिशात बिशात ठेवले काय आम्ही?
खिशात नाही ठेवली म्हणजे?
मग काढा म्हणजे काय?
काढा माझी, तुम्ही लपिली माझी बायकून.
कोण सांगितलं तुला?
कोणी सांगितलं?
तुला काय येडबीड लागला काय?
कम जाऊन द्या ना मला घराकडे.
कमून जाऊन दे ना, तुझी बायको नाही घरात.
जाऊ द्या ना घरात. घरात कोण म्हणते नाही.
ओ भाऊजी,
हा तू काय करते इथे? हा ही काय करते इथे घरात?
आला का घर धुंडळून? हे काय करते म्हणजे?
मग हा चांगला द्यावारा बिवारा पुसून घेत होती आहे का नाही? आबा तरी म्हणलोय माणूस आहे ना गुटगुटीत कस काय दिसतोय. लोकांच्या बाया सुद्धा पुराणात आबा तुला तुम्हाला
काय म्हणलं काय म्हणलं?
नीट नीट बोलत जा हो.
अहो भाकरी बिकरी करायला आणता तुम्ही, सेवा करायला असं म्हणायचंय मला.
अ जालू भाऊजी जरा नीट बोलत जा, काय बोलता ते.
नीट काय बोलत जा खुशाला. आबा आहे ना बघ श्याम्या तरी म्हणतोय आबा हाताने कस काय करून खातोय, सुगंधाला त्यांना आणतोय हाताने करून खायला.
ए जाल्यास,
हा स्वतः तसले म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
हा
काय
ज्याला कावीळ होती ना त्याला जग पिवळं दिसत.
हा बघ.
तू कस काय इकडं बघितले ना माझी बायको बाथरूम धुत होती काय तू?
मी बाथरूम धुवत नव्हते, मी बाथरूम मध्ये लपली होते.
अहो आबा तुम्हाला गावातल्या बाया सुद्धा पूर्ण दोन दोन बाया तुमच्याकडे येते तिकडं, सगळं फरशी बिरशी पुसून घेतात, इकडं स्वच्छ दिसतंय
अ,
ए
सगळं.
अ,
मुस्कडीत मारीन तुला, लाज वाटती का रे?
काय लाज वाटते का?
हा माझ्या पोरी सारखे ह्या पोरी आणि तू असं म्हणतो का?
मग मग कशाला आलते इथं त्या?
मग कशाला आलते म्हणजे? हा तू जाऊन दारू पितो, भांडतो बायकोशी.
हा
एक तर बायको तीन वर्ष घरी होती त्यावेळेस फार बायको बायको करत फार फिरत होता का रे श्यामे?
मी भांडण
हा आणि आता बायको आली तर तिला नांदवीत नाही, काय नाही काय
खरे खरे आबा तू.
द्या द्या दोन अजून द्या.
नाही. हा
ए दोन का द्या.
अरे तुला लाज वाटली पाहिजे, लाज. एवढी चांगली बायको तुला मिळाली, वर्षभरापासून चांगला संसार चालू आहे, दारू पितो तू.
तुम्ही चांगलं मानणार का?
हा
चांगलं मानणार तुमचे धुणं बिन धुत असेल ना तुम्हाला पुराणात बाया.
ए बाय
अ काय पण बोलू नका.
ए ए जाल्या, अरे जरा,
तोंडातील ते बोलायचं काम करताय. आम्हाला घरी काम धंदा नाही का?
मी मी उचलून टाकी ना तुला.
आणि त्या हाताने करू शकता सगळं.
कुठं
ये इथं.
जाऊ द्या आबा, मी सांगते. अहो ते देव माणूस आहे, देव माणूस. माझ्या वडिलांसारखे आहेत ते, माहितीये का? जसे एखादा वडील पुरीची काळजी घेतो ना, त्यापेक्षा डबल त्यांनी माझी काळजी घेतली. खायला प्यायला सगळं मला म्हणाल ते आणून खायला घातलंय. सुगंधताईंनी सुद्धा मला डबा आणून खायला घातलाय.
कळलं का?
आणि त्यांना तुम्ही नावं ठेवता होय?
हा
हा?
तुम्ही मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा मला आसरा कोणी दिला? आबांनी दिला.
हा
मला म्हणले नको जाऊ बाई तू घराच्या बाहेर जाऊ दे, नवरा बायकोची भांडणं होत असतात. मी तर ठरवलंच होतं तुमच्यावर केस करायची, पण ह्यांनी सांगितलं म्हणून मी गप बसले आणि ह्यांच्याकडे राहायला आले दोन दिवस.
नाही नाही
अरे तो तर केस करायला आमच्या निघाला होता, आम्ही बायकोला पोली म्हणून काही बोलत होता.
हा हा
रुपा, आता तू त्यांच्यावर केस करते होय, सुधरती तसे काय सुधारायचे नाही.
कोण तिघच काय केस करेन तू सांगते काय
कस काय करेल म्हणजे?
ठीक आहे मग
केस करायची तिला?
मग तिला किती मारत होते तुम्ही रस्त्यावर, सगळं गाव गावातले लोक बघत होते तुम्हाला.
कोण बघा ना आता आम्ही नवरा बायको इथं.
हा
नवरा बायको माझी.
नवरा बायको म्हणजे काय रस्त्याने मारीत फिरशील का? हा अरे जरा डोकं जागेवर ठेव झाले. अजून बी अजून लय तुझे लय वर्ष जायचे, माणूस भेटत नसतो माहितीये का?
तुला माहिती का जाल्या,
चांगली बायको भेटत नसती, नशिबाने भेटती. जाल्या ऐकून घे, आज मी माझं म्हणणं आलं का ध्यानात? चालली होती ती रुसून, आज ती जर घरी गेली असती, गावातले लोक काय म्हणले असते, तिच्या घरचे लोक काय म्हणले असते, आणि तुझे तर खास
तिच्या घरचे जाऊ द्या आबा, यांचा संसार झाला असता का? यांचे असे वना वना फिरताय नुसते गावभर. अहो आपण गावात आहे म्हणून बरं आहे, ती बायको आल्यापासून जरा वटणीवर आले नाही तर गावभर गल्लो गल्ली पिऊन पडायचे.
तुला काय वाटलं Sugandha, ती राहणार आहे का? ती जाणारच आहे आज बी. हा.
हा, मी जाणारच आहे, मला राहायचंच नाही, मला संसारच करायचा नाही, मी एकटी करून
नाही आबा, आबा आबा
नाही नाही नाही
खाईन आता.
थांबवा ना तिला. आबा चुकलं माझं, थांबवा ना मला.
नाही नाही अजून बी म्हणजे तू तिचं डोकं गरम करशील आणि तू तिला चुकला चुकलं म्हणशील.
ते चुकलं. अहो दारू प्यायलेलो होतो मी
म्हणे म्हणजे तू तिला हाकलून द्यायचं, हाणायचं, मारायचं आणि आम्हाला सांगायचं का परत आमच्या घरातला पुढे पुन्हा राहू तिथं आमची तिथं.
हा
तुला माहिती आहे ना, मी रात्री तुला दोन टोले टाकीतून परत नीट होतो म्हणून.
त्यांनी पाया जरी पडलं तरी मी आता नांदत नसते. मी माझ्या आईच्या घरी जाऊन कष्ट करून खाणार, मला नाही गरज नवऱ्याची.
हो आबा
हे बघ आता आहे ना, तू जाच बर का, मग बघतो याच्याकडे
रोज तमाशा.
नाही हो आबा, पाया पडत होतो तुमच्या, थांबा ना भाऊ, थांबा तिला, थांबवा ना.
हा हा
नक्की.
हा तिला हाणणार नाही मी अजिबात.
मग ती ती ती- तिची माफी माग, तिची माफी माग.
कोणाची? मी
माफी माग.
हा मग मारायचो नाही रस्त्यानी म्हणून माफी माग.
मी तुला मारायचं नाही रस्त्याने.
हा इज्जत देईन म्हण तिला.
हा इज्जत देईन, परत दारू पिऊन येणार नाही, मारणार नाही रस्त्याच.
इज्जत इज्जत दे,
बघा, दारू म्हणल्यावर तोंड तोंड निघतंय का त्यांचं? शब्द
इज्जत दे.
बोल बोल, दारू नाही पिणार बोल पटकेस.
फुटतात का?
आमरस दारू नाही पिणार.
हा दारू नाही पिणार, आमरस खाऊ घाल त्याला.
तुम्ही जर परत इथनं पुढं दारू पेले, मला गावासमोर जर तमाशा केला आणि हानमार केला ना, तुम्ही सगळे बघा मग मी जाणार म्हणजे जाणारच. मग त्यावेळेस मी कुणाचंच ऐकत नसती.
मी
नाही तू जाऊ खरंच, तू तो त्यावेळेस ना आजच्या आजच्या दिवशी एवढं ऐक, जाऊ दे आता.
हा एवढा वेळ जाऊ दे रुपा.
हा हा
हा
हा जाऊ दे आता. हा
आता
जाऊ दे आता,
अगं
तुम्ही सगळे वयाने मोठे आहेत आणि सगळ्यांचा मी मान ठेवते म्हणून मी फक्त घरी जाते.
जाय जाय जालू भाऊजी जा, तिला घरी घेऊन जा.
हा
सुखाने नांदू. हा
हा
कळलं का तुला?
हा
हा
आणि रुपा तू बी शांतता घे जरा.
चल
हा घे शांती,
जाय बाई.
घे पिशवी चल.
चालतं होतं भांडण्याचं.
राहूया पिशवी.
आबा चल
बर ते सहा सहा आंबे घेऊन जा घरून, रस पी
पुढं
अहो तर तिकडे घेईन ते घेतीन ते
बायकोला घेऊन.
मी घे राहिलेले भांडे घे घासून.
विकत जा. जातो का?
ए
ए, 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 हे सुधरायचं नाही, सुधरायचं नाही.
आबा नाही सुधरायचं हे, याचं वाण आहे ना चांगलं नाहीये दलिंदर.
बेकारीची हे रे.
हा बरं आबा बरं झालं तुमच्यामुळं आताच.
बरं जाऊ दे आबा, नका ताण घेऊ तुम्ही, जाऊ दे, ती बावट आहे, पेलेलं काय बोलत जाऊ
हा
हा राव, काही बोलतो राव ते.
दे. हे चल Sugandha.
जाऊ का आबा, मी पण माझ्या घरचे काम पडलेत.
हा
हा तर डबा खाऊन घ्या.
हा हा खातो.